नांदेडच्या मुखेड तालुक्यात एका जन्मदात्या पित्यानेच आपल्या 7 वर्षाच्या मुलीला तेलंगणा राज्यात नेऊन कॅनॉलमध्ये फेकून देऊन तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी तेलंगणा राज्यातील पोलिसांनी मुखेड तालुक्यातील रहिवासी असलेल्या आरोपी पित्याला ताब्यात घेतलंय.
हत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मात्र आरोपीला 3 अपत्य आहेत आणि सरपंचपदाची तयारी सुरू केली होती. निवडणुकीत अडथळा होऊ नये या कारणातून पित्याने मुलीची हत्या केल्याची चर्चा मुखेड तालुक्यात सुरू आहे. दरम्यान या घटनेनं परिसर हादरून गेलाय. पांडुरंग कोंडा मंगले वय 32 असं आरोपी पित्याचं नाव आहे. आरोपी पांडुरंग कोंडा मंगले हा मुखेड तालुक्यातील केरूर गावातील रहिवासी आहे. त्याचं बारहाळी येथे कटिंगचं दुकान असून त्याला 3 अपत्य आहे. 3 दिवसापूर्वी पांडुरंग कोंडा मंगले यांनी साहित्य खरेदीसाठी जात असल्याचं पत्नीला सांगून 7 वर्षाची चिमुकली प्राची कोंडमंगले हिला सोबत घेऊन गेला. त्यानंतर तेलंगणा राज्यातील कट्टापल्ली परिसरात बोधन रोडवरील कॅनलमध्ये फेकून दिले. त्यानंतर तो घरी एकटाच परत आला. इकडे कॅनलमध्ये चिमुकलीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच तेलंगणा पोलिसांनी तपास सुरू केला. पुढील चौकशीत संशय बळावल्याने 30 जानेवारी रोजी तेलंगणा पोलिसांनी मुखेड शहरात येऊन पांडुरंग कोंडा मंगले यांना ताब्यात घेतला आणि अटक केली. या घटनेनंतर विविध चर्चेला उधाण आलं. आर्थिक विवंचनेतून हा प्रकार घडल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे आगामी ग्रामपंचायत निवडणुकीत पांडुरंग कोंडा मंगले हा सरपंच पदाचा उमेदवार म्हणून रिंगणात उतरण्याची त्याची तयारी असल्याची चर्चा होती. पण 3 अपत्य असल्याने आपल्या निवडणुकीत तिसरे अपत्य अडसर ठरू नये म्हणून तिचा बळी घेतल्याची चर्चा देखील सुरू आहे. हत्येचं नेमकं कारण काय याचा तपास पोलीस करतायत. या घटनेनं नांदेड जिल्हा हादरलाय.